नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आजचा दिवस खूप खास आहे, कारण आज आहे वसुबारस, म्हणजे दिवाळीची सुरुवात आजपासून होते. आपल्या महाराष्ट्रात हा दिवस खूप खास आहे, कारण हा दिवस श्रद्धेने आणि भक्तीने साजरा केला जातो. खरं तर दिवाळीची पहिली पायरी म्हणजेच वसुबारस. पासून घराघरात सणाचं वातावरण सुरू होतं, कारण आज पहिला दिवस आहे दिवाळीचा. तर सगळ्यांना वसुबारसच्या हार्दिक शुभेच्छा आणि दिवाळीच्या पण सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. त्या दिव्यात तेवते वात तेजाची, वसुबारस म्हणजे पूजा धेनू वासराची. वसुबारस या शब्दाचा अर्थच खूप छान आहे, कारण वासरू आणि बारीस म्हणजेच गाय आणि तिचं वासरू म्हणजेच वसुबारस. गौमाता म्हणतात, पण या दिवशी खरं तर गाईला माता म्हणून सन्मान दिला जातो, तिची पूजा केली जाते आणि सर्वत्र भारतात हा सण खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. मी आता चाललेली आहे टायपिंगला, तर आपण तिथेच भेटूया आणि आजचा ब्लॉग कसा होईल ते मी तुम्हाला दाखवेलच, सो माझ्यासोबत कनेक्ट राहा. बाय. आहे टायपिंगच्या क्लासला, सुट्ट्या पडल्यात कॉलेजला, तर मग आता टायपिंगला यायला लागते. घरी आलेली आहे आता मी, फ्रेश झाले आणि मग ब्लॉग चालू केला. आणि आता मी थोडं खाऊन घेते, कारण नाश्ता करून गेलती मी, पण आता मला परत भूक लागले. सो एक झोप झालेली आहे आणि आता मम्मी घेते करंजा करायला, तर आता तुम्हाला दाखवतेच.
आम्ही त्या दिवशीच आठवण काढली हो.
आणि इथे मम्मीने आता रवा भाजून घेतलेला आहे, सारण करायचं आहे. यम्मी. आता आम्ही इथे पिक्चर बघतोय ॲनाबेला. नेमका नेट पण गेला. काय काय काम कर नाही, तुझं तू कर. मी काय करतेस?
मी करते करंजी, करंजीचं सारण बनवते.
चल लवकर कर. वनस्पती आहे ना?
वनस्पती.
हं?
हो.
आता
भाजून घ्यायचं.
मम्मी धडपडत नाही, कसलं जोरात लागलं ते दिसलं नाही मला.
आमच्याला कधी लागत, तुझ्या जरा लागतो.
तर गाईज, मी आता ढेप आलेली आहे, माझ्या जोरात पायाला लागलेलं आहे.
येड्यासारखी नुसती करते.
असं नसतं मम्मी, कुठे पण काय पण नाही.
मी घाईघाईत गेली तिकडे म्हणून ते जोरात पायाला लागलं माझ्या. माझं जोरात पायाला लागलंय, लाल झाला अख्खा पाय.
दिसत तर काय नाही बोलते, तिचं लागलं तरी खोटं लागला पण ते तिच्या ब्लॉग मध्ये दिसणार आहे का?
ओय, खोटं नाही बोलत, खरंच लागलंय. तुला काय बोलायला मम्मी? मग आहेत थोडेसे मनुके साईडला करायला टाकायचे आहेत सारणमध्ये. तर मी आता झोप बीप काढून उठले, कारण मला माहिती आहे आता करंजा करायला उठले तर मम्मी परत झोपू नाही देणार, उठूनच देणार नाही म्हणून. अवतार बघू शकता माझा.
काय बघायचं मित्र?
सनसेट बघ किती मस्त दिसतोय. आणि मी आता चाललेली आहे दुकानात, थोडं सामान घ्यायचं आहे. मम्मीने मला दुकानात पाठवली एवढ्यासाठी. सगळं इथे झालेलं आहे करंजांसाठी. Let's see काय चाललंय.
करंज्या चाललेल्या आहेत आमच्या, करंज्या चाललेल्या आहेत. इकडे सारण तयार झालेलं आहे.
मम्मी गप
गप काय आता तू म्हणते काय चाललंय? आमच्या करंज्या चालल्या,
विचारते मी. सारण एवढं किती केलंय एवढं इथे
सगळं संपणार आहे बघ.
करायला सुरुवात केलेली आहे, तुम्ही बघू शकता.
माझ्या पायाची केस
हसू नको.
बघा कसं करते
कधी बघितलं नाही का अगोदर?
बघ आरुषिक करायला. आता मी इथे करंजा करायला घेतलेल्या आहेत. तर आता मी पहिले सारण टाकते. तर बघा जास्त घ्यायचं म्हणजे करंजी अगदी मस्त होते. आणि आता मग मी कडा दाबते, नीट दाबायच्या, नाहीतर मग एकदम जवळून पण नाही, कारण मग त्यानंतर मग फाटतात. तर माझे झालेले आहेत आणि आता मी मस्त आकार देते करंजीला. बघा असं गोल फिरवायचं. झाली माझी करंजी. आणि ही माझी पहिली करंजी मी केलेली. मस्त ना.
काय वर्षाने नको.
म्हणजे काय वर्षांनी म्हणजे? ओ मम्मी, त्या कडक झाल्या, तू जा ने.
त्या काय आता थोड्या थोड्या करून कशा तळणार?
आणि मी घेते आहे थोडासा चहा रिफ्रेशसाठी. ह्या बघा सुंदर करंज्या तयार आणि तेलात सोडल्यावर बघा कशा फुलल्यात, सुंदर ना. सगळ्या करंज्या आता तयार झालेल्या आहेत आणि बघा किती सुंदर आहेत. आणि आता घरात करंजीचा सुगंध पसरलेला आहे. ही बघा बाहेरून अगदी खुसखुशीत आणि आतून गोड सारण, एकदम परफेक्ट.
हो काय? नाही नाही, करंजी आवडतच. मग तिला नाही लागल रवा कधी.
मी आता ट्राय करते, बघा माझे रिॲक्शन्स एकदम मस्त खुसखुशीत. आमच्या करंज्या तर झाल्यात, तुमच्या कशा झाल्या हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि भेटूया आपण आता दिवाळीच्या पुढच्या तयारीमध्ये. तर सगळ्यांना हॅप्पी दिवाळी आणि भेटूया नंतर. आजचा ब्लॉग मी इथे सेंड करते. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. बाय.